भारतीय जनता पार्टीचे नेते pramod mahajan यांचा मृत्यू तीन मे रोजी झाला. एक पत्रकार ते भाजपचे नेते असा त्यांचा प्रवास झाला. त्यांचा जन्म तीस ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मेहबूबनगर, तेलंगणा येथे झाला. त्यांचे वडील शिक्षक होते. सुरुवातीपासून ते राजकीय चर्चेत पुढे असत. शाळेतील अनेक वादविवादही त्यांनी जिंकले. याच काळात ते संघाशी जोडले गेले. पुण्याच्या रानडे इन्स्टिट्यूट ऑफ जर्नलिझममधून त्यांची पत्रकारिता पदवी पूर्ण झाली. पत्रकारितेत संधी मिळाली नाही तर त्यांनी कॉलेजमध्ये इंग्रजीचे अध्यापन सुरू केले. वयाच्या एकविसाव्या बावीसाव्या वर्षी असताना त्यांचे वडील त्यांचं निधन झालं. राजकारणावर त्यांची पकड खूप चांगली होती. शिवाय पत्रकार बनण्याचे गुण त्यांच्यात होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तरुण भारत या वृत्तपत्राचे ते उपसंपादक झाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी महाविद्यालयात शिकवणंही सुरू केलं. आर एस एसला पूर्ण वेळ देऊन आणीबाणीच्या काळात देशात इंदिरा गांधींच्या विरोधात रोष वाढत असताना संघही मैदानात उतरला होता. pramod mahajan यांनी इंदिरा गांधींच्या निषेधार्थ मोर्चा काढला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांना संघ प्रचारक बनवण्यात यश आलं. आणीबाणीच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी खूप काम केलं. त्याची सक्रियताही पाहून त्यांना भाजपमध्ये समाविष्ट करण्यात आलं. एकोणीसशे त्र्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत पक्षाचे अखिल भारतीय सचिव होते. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष झाले आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी पहिली लोकसभा निवडणूक जिंकली. जिंकता आली नाही. भारतीय जनताच्या युवा मोर्चाचे तीन वेळा ते अध्यक्ष झाले. यानुसार त्यांचं राजकीय जीवन सुरू झालं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये वाजपेयी सरकार सत्तेत आलं. त्यावेळेला pramod mahajan यांनी पहिली निवडणूक लोकसभा जिंकली. त्यांना संरक्षण मंत्री करण्यात आलं. ते सरकार तेरा दिवस टिकलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पुन्हा एकदा भाजप सरकार सत्तेवर आलं. मात्र भाजप महाजन यांचा पराभव झाला. भाजप सरकारने राज्यसभेवर महाजन यांना पाठवण्यात आलं. त्यावेळेला ते माहिती व प्रसारण मंत्री होते. दूरसंचार धोरणातही त्यांचा सुधारणा केल्या. आज pramod mahajan यांचा स्मृतिदिन म्हणूनच आपण एक त्यांचा राजकीय, शैक्षणिक आणि त्यांचा विद्यार्थी दशेत असणारा कार्यकाळ इथं थोडक्यात मांडता आला. त्यांच्या स्मृतीत विनम्र अभिवादन.